नाही, नाही, हे फार म्हणजे याच्याबाबत आता काय आहे की प्रत्येक पत्रकार नवीन स्टोरी सांगू शकतो याच्याबाबत. पण गोष्ट अशी होती की रात्री सर्वसाधारणपणे सुधीर जोशी मुख्यमंत्री होतील असंच वातावरण होतं. काही वर्तमानपत्रांमध्ये सुधीर जोशी मुख्यमंत्री होणार अशा बातम्या छापून पण आल्या होत्या. आणि तुम्हाला आठवत असेल की मुंबईचे पहिले महापौर करण्याची शिवसेनेला जेव्हा संधी आली तेव्हा ते अर्थातच डॉक्टर हेमचंद्र गुप्ते या ज्येष्ठ नेत्यांना बाळासाहेबांनी दिली. त्यानंतर पुन्हा जेव्हा 2 वर्षात संधी आली महापौरपदी शिवसेनेचा उमेदवार निवडून येण्याची, तेव्हा बाळासाहेबांनी मनोहर जोशींच्या ऐवजी त्यांच्याहून एक 3-4-5 वर्षांनी लहान असलेल्या सुधीर जोशींना ती संधी दिली होती. त्यामुळे एकंदर चित्र असं होतं की सुधीर जोशींवर त्यांचा जास्त विश्वास असावा असं चित्र होतं आणि सुधीर जोशी हेच मुख्यमंत्री होतील असं वातावरण होतं. पण सांगितलं जातं ते असं की तेव्हा shivsena आणि भाजप युतीचं सरकार सत्तेवर येणार हे जरी निश्चित झालं होतं तरी त्या सरकारकडे निर्विवाद बहुमत नव्हतं. त्या सरकारला 10-12 काहीतरी आमदारांच्या जोरावरती ते सरकार टिकवून ठेवावं लागणार होतं. त्याचा अर्थ ते अपक्ष 5 वर्ष आपल्याशी बांधून राहतील अशी एक जबाबदारी होती. त्याच्यानंतर सरकार चालवण्याचं युतीचं सरकार होतं, एकपक्षीय सरकार नव्हतं. एकीकडे बाळासाहेबांची आदल्याच दिवशी केलेली घोषणा की मला उठ म्हटल्यावर उठणारा आणि बस म्हटल्यावर बसणारा मुख्यमंत्री हवा आहे आणि सरकार कोणाचंही असो, मुख्यमंत्री कोणी असो, रिमोट माझ्या हातात आहे, असं सगळं बाळासाहेब आधी बोलले होते. या पार्श्वभूमीवरती त्या दिवशीची माहिती अशी आहे की आता भाजपचे चाणक्य म्हणून अनेकांची नावं घेतल्या जातात. त्या काळामध्ये भाजपचे चाणक्य एकच होते आणि ते प्रमोद महाजन होते. प्रमोद महाजनांनी बाळासाहेबांना रात्रीतनं समजावलं की सुधीर भाऊ हे अत्यंत सरळ मार्गी गृहस्थ आहेत.
शरद पवारांनी नाही तर प्रमोद महाजनांनी सांगितलं आणि म्हणून
नाही, शरद पवारांनी सांगितलं का नाही हे मी नाही म्हणालेलो नाही अजून. शरद पवारांनी ते बाळासाहेबांच्या गळी उतरवण्याचं काम की मॅनेजरियल स्किल्स लागतील सरकार चालवायला. मी मगापासून सांगतोय की ते व्यवस्थापन तंत्रात कुशल होते. ही मॅनेजरियल स्किल लागतील. युतीचं सरकार आहे, 12-14 अपक्षांच्या कुबड्यांवर उभं राहणारं सरकार आहे. हे सरकार टिकवण्यासाठी मॅनेजरियल स्किल्स लागतील. ती मॅनेजरियल स्किल्स ही सुधीर भाऊंपेक्षा सरांकडे जास्त आहेत, जोशी सरांकडे जास्त आहेत, हे रात्रीतनं त्यांना सांगण्याचं काम कोणी केलं असेल तर ते प्रमोद महाजन यांनी केलं, यात शंकाच नाही. आता त्या रात्रीतनं उठलेल्या अनेक बावड्या होत्या की पवार पण गेले होते मातोश्रीवरती. मला वाटत नाही की त्या एवढ्या भानगडीत पवार मातोश्रीवर जातील.
हं.
मनोहर जोशींना मुख्यमंत्री करा म्हणून सांगायला प्रमोद महाजनांबरोबर मुंबईतले आणखीन एक प्रख्यात उद्योगपती जे आता नाहीयेत ते पण गेले होते असं पण सांगितलं जातं, माहित नाही.
हं. हं. हं.
पण बाळासाहेबांना पटवून देण्याचं काम हे प्रमोद महाजनांनी केलं यात मला तरी शंका वाटत.
हं.
आणि त्यामुळे दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी 10 वाजता shivsena भवनात युतीच्या आमदारांची बैठक झाली तेव्हा अत्यंत सर्वांना धक्का बसला, कारण सामान्य शिवसैनिकांनी सुद्धा सुधीर जोशीच मुख्यमंत्री होतील अशी अपेक्षा व्यक्त केलेली होती.
हं.
आणि आणखीन एक सांगायची गंमत म्हणजे रात्रीतनं त्या shivsena भवनाच्या आजूबाजूला छोटी पोस्ट कार्डा एवढी, आता पोस्ट कार्ड कोणाला माहिती आहे की नाही माहित नाही, पण पोस्ट कार्डा एवढ्या आकाराची स्टिकर्स लावली होती, मामा नको भाचा हवा.
हं. हं. हां.
सुधीर जोशींचे मामा मनोहर पंत, त्यामुळे ती स्टिकर अशी सांकेतिक होती, मामा नको भाचा हवा.
हं. अच्छा.
पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मनोहर जोशींनाच बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केलं. आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे कडवे काँग्रेसचे नेते, बलदंड नेते हे विधानसभेत विरोधी बाकांवर असताना अपक्षांना समवेत घेण्याचं राजकारण करताना सरांनी सरकार यशस्वीरित्या चालवून दाखवलं.
हं. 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 हं, हं.